मऊ लुसलुशीत गुटळ्या न होणारी thapivadi फक्त पितृपक्षातच नव्हे तर अशी देखील खायला खूप चविष्ट अशी लागते. बऱ्याचदा thapivadi करताना बेसनाच्या गुटळ्या झाल्यामुळे वडी व्यवस्थित सेट देखील होत नाही आणि वडी थापताना चटके देखील खूप लागतात. अशा भरपूर साऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला ना नक्कीच मिळेल. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम वडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी दहा ते बारा लसूण पाकळ्या, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक इंच आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. आता हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. पाणी न टाकता फक्त ओबडधोबडे जिन्नस वाटून घ्यावेत. हिरवे वाटण तयार झाल्यानंतर बाउलमध्ये एक कप चाळून घेतलेले चणा डाळीचे पीठ, आता त्यामध्ये पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे सर्व जिन्नस सुके असतानाच व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ह्या पद्धतीने एकदा thapivadi केली ना तर अजिबात ती खाताना देखील घास लागत नाही आणि छान मऊ लुसलुशीत तरी होते आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात बेसनाच्या गुटळ्या देखील होत नाही. चवीनुसार मीठ घालून झाल्यानंतर सुरुवातीला त्यामध्ये थोडं थोडं करून एक कप आपण पाणी घालून व्यवस्थित बेसनाच्या गुटळ्या मोडून घेऊयात. एकदम पाणी घातलं ना तर लगेच काय होतं, बेसनाच्या गुटळ्या तयार होतात. म्हणूनच थोडं थोडंसं पाणी घालून छान आपण हे बेसनाचं बॅटर तयार करून घेऊयात. समजा बेसनाच्या गुटळ्या झाल्या ना तर हेच मिश्रण तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरीही चालेल, तरी देखील छान एकसंध असं मिश्रण तयार होईल. तर ह्या ठिकाणी एकही गुटळी न होता बेसनाचं छान एकसंध असं मिश्रण तयार झालेलं आहे. बॅटर बेसनाचं तयार झाल्यानंतर फक्त दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत ज्या ताटामध्ये वडी थापून घेणार आहोत ना त्याला तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळे वडी ताटातून लगेच निघाली जाते, अजिबात ती ताटाला चिकटत नाही. चला तर आता आपण वडी तयार करायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून त्यामध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल घालूयात. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरे. आता सुरुवातीला जे हिरवे वाटण केलेले होते ना ते घालून एक ते दीड मिनटं छान तेलामध्ये परतून घेऊयात. त्यामुळे सर्व जिन्नसाचा कच्चेपणा देखील कमी होईल. आमच्याकडे ह्या वडीला thapivadi म्हटले जाते, परंतु काही भागामध्ये patvadi, besanvadi असं देखील म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये ह्या वडीला काय बोलतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ज्या कपाने आपण सुरुवातीला बेसन घेतलं ना त्या कपाने दीड कप पाणी घालून पाण्याला छान उकळी काढून घेऊयात. एक कप बेसनासाठी ह्या ठिकाणी मी अडीच कप पाणी वापरलेले आहे.
मी घेतलेलं पाण्याचं प्रमाण हे thapivadi करण्यासाठी परफेक्ट असं आहे. मोठ्या आचेवरच मी पाण्याला छान उकळी काढून घेतली. नंतर आता आपण गॅस पूर्णपणे मंद करून आता त्यामध्ये सुरुवातीला जे आपण बेसनाचं बॅटर करून घेतलेलं होतं ना ते थोडं थोडंसं घालून घेऊन एका हाताने मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित ते पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. उकळत्या पाण्यामध्ये सुकं बेसन टाकलं ना लगेच बेसनाच्या गुटळ्या होतात, परंतु मी दाखवल्याप्रमाणे बेसन अगोदरच पाण्यामध्ये मिक्स करून घातलं ना तर अजिबात बेसनाच्या गुटळ्या होत नाही. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून कळालंच असेल. पाण्यामध्ये बेसन घातल्यानंतर थोडासा गॅस वाढवून मी व्यवस्थित ते बेसन पाण्यामध्ये घोळवून घेतलं. आता गॅसची आच पूर्णपणे मंद करून आपण आठ ते नऊ मिनिटं झाकण ठेवून छानपैकी रट रट हे बेसन शिजवून घेऊयात. बेसन शिजत असताना एक ते दोन वेळा व्यवस्थित ते मिक्स करून घ्यावे, त्यामुळे अजिबात ते खाली लागणार नाही. तर जवळपास या ठिकाणी मी आठ मिनिटं बेसन छान रट रट शिजवून घेतलं. आता गॅस बंद करून आपण हे गरम असतानाच तेल लावलेल्या ताटामध्ये घालून वडी छान सेट करून घेणार आहोत. आता ताटामध्ये शिजवून घेतलेलं बेसन घालून घेऊन ते व्यवस्थित आपण कालत्याच्या साहाय्याने पसरून घेणार आहोत. अजिबात हात लावण्याची देखील आवश्यकता नाही, नाहीतर नेहमी आपण जेव्हा thapivadi करतो ना तेव्हा ती ताटामध्ये थापत असताना हाताला खूप चटके बसतात. मी दाखवल्या पद्धतीने एकदा मऊ लुसलुशीत thapivadi केली ना तर प्रत्येक वेळी ह्याच प्रकाराने तुम्ही कराल, माझी खात्री आहे. मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये आरामात चार लोकांना पुरेल एवढ्या thapivadi तयार होतात. स्पॅच्युल्याने मिश्रण व्यवस्थित ताटामध्ये पसरून झालेले आहे. स्पॅच्युल्याने मी बॅटर छान ताटामध्ये पसरूनच घेतलेलं होतं, पण वडी छान दिसण्यासाठी मी हाताला थोडंसं पाणी लावून अशा प्रकारे बॅटर छान सेट करून घेतलं. आता thapivadi म्हटलं ना त्यावरती थोडेसे भाजलेले तीळ, किसून घेतलेले सुके खोबरे, सुक्या खोबऱ्याऐवजी ह्या ठिकाणी ओला खोबऱ्याचा चव वापरला तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता सर्व जिन्नस वडीवरती घालून झाल्यानंतर पूर्णपणे आपण हे मिश्रण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यावर वड्या देखील छान पडतात. गरम असताना हव्या तशा वड्या पाडता येत नाही. सर्व जिन्नस घातल्यानंतर अशा प्रकारे थापून घेतल्यामुळे ते जिन्नस देखील वडीवरून निघत नाही. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर चौकोनी किंवा डायमंड आकाराची आपण आपल्या आवडीनुसार वडी कट करून घेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी मी डायमंड आकाराने ही वडी कट करून घेणार आहे.
पाहून तुम्हाला कळालंच असेल किती सुंदर अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात एकही वडी ताटाला चिकटलेली देखील नाही. बेसनाच्या गुटळ्या झाल्या ना हवी तशी अजिबात वडी कट करता येत नाही. तर या ठिकाणी पहा किती मऊ लुसलुशीत अशी वडी तयार झालेली आहे. आता वडी थापताना खूप जाड आणि खूप पातळ देखील थापू नये, ती मध्यम जाडीची थापून घ्यावी. तर तुम्हाला ही थापीवडीची पद्धत कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.